हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक संकेत आहे. बऱ्याच वेळा आपल्याला लाईफमध्ये अगदी हार मानावी असं वाटतं, आता बास, आता इनफ is enough, आता मला सहन नाही होते. आत्मविश्वास आपल्याला एकदम कोलमडलेला असतो, हार मानावी वाटते आपल्याला. फिअर म्हणजे आपण भीतीने ग्रासलेलो असतो, विश्वास राहिलेला नाही स्वतःवरती. आणि मित्रांनो, आपला आत्मविश्वास एकदम कोलॅप्स झालेला आहे आणि नको वाटतंय. आता असं वाटतंय की नाही, आता अजून I cannot take it more, आता अजून आता शक्य नाही माझ्याच्यानी, सगळं संपल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही इम्पॉर्टंट टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे की ज्यानी आपला स्वतःवरचा विश्वास वाढेल आणि आपल्याला अजून कॉन्फिडंट आणि मोटिवेटेड वाटेल मित्रांनो. कारण की लाईफमध्ये लक्षात ठेवा, ups and downs, life is all about ups and downs. Life असं स्ट्रेट लाईन मध्ये कधीच नाही चालत. लाईफ is, असं म्हणतात, life is not fair. तर आयुष्य असं एकदम सुंदर सरळ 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 असं नाही चालणार मित्र. कायम ups and downs is a part of life. हा आयुष्याचा भाग आहे. आणि बऱ्याच वेळा आपण तुटतो, आपण आतून खचून जातो, आपला स्वतःवरचा विश्वास उडून जातो, स्ट्रेस येतो, तणाव येतो, नैराश्य येतं. असं वाटतं आता इनफ, आता मला बऱ्याच वेळा जगायची इच्छा राहत नाही. आणि फेल्युअर, बऱ्याच वेळा फेल्युअर किंवा रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात, एनी टाईप ऑफ रिलेशनशिप, अपयश येतं आणि ते सहन होत नाही मित्रांनो. आणि किंवा कुणीतरी काहीतरी बोलतं, अपयश येतं आणि बऱ्याच अशी संकट येतात लाईफमध्ये मित्रांनो. आणि त्यावेळेस असं वाटतं की आता मला सहन नाही होत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की वी आर युनिक आणि ही जी सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये आली आहे ह्याच्यातून कदाचित काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून देवाने आपल्या लाईफमध्ये ही सिच्युएशन दिलेली आहे. ह्या जे टफ टाइम असतो किंवा म्हणजे जे अडचणीची वेळ असती किंवा असा टाइम असतो ज्या वेळेस आपल्याला खूप अनकम्फर्टेबल होत असतं, अनइझी फील होत असतं, नको वाटतं, सहन होत नाही, त्या टाइममध्ये गॉड आपल्याला काहीतरी ह्याच्यातून चांगलं काहीतरी मिळणार असतं मित्रांनो. हे लक्षात ठेवा. खरं नाही वाटत पण म्हणजे एव्हरी ऍडव्हर्सिटी, म्हणजे कुठलीही ऍडव्हर्सिटी म्हणजे वाईट गोष्ट, सिच्युएशन जी आपल्या लाईफमध्ये घडते त्याच्यात काही ना काहीतरी असं बीज पेरलेलं असतं ज्याच्यातून आपल्या लाईफमध्ये उद्या काही ना काहीतरी ग्रेट होणार असतं मित्रांनो. तर मी त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार या व्हिडिओमध्ये. असं म्हणतात मित्रांनो की tough time never last but tough people do. कठीण काळ, कठीण समय हा खूप दिवस राहत नाही.
तुम्ही तुमच्या लाईफमध्ये टफ टाइम मधून चालला असाल, टफ फेज मधून चालला असाल, तर हा फेज निघून जाणार आहे मित्रांनो. हा फेज असाच राहणार नाहीये. पण टिकून कोण राहील? टफ लोक, माइंडसेट ज्यांचा स्ट्रॉंग आहे, ज्यांचा माइंडसेट, ज्यांचं मनोबल स्थिर आहे, स्ट्रॉंग आहे, मेंटल स्ट्रेंथ आहे त्यांच्यामध्ये, ते लोक टिकून राहतील. वादळ काय कंटिन्युअस राहत नाही, वादळ येतं थोड्या वेळाने निघून जातं, है ना. तर त्यासाठी आपल्या लाईफमध्ये पण वादळ येतं, पण ते काय आयुष्यभरासाठी नसतं मित्रा. फेज दोन फेज निघून जाणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की this is not permanent, this is temporary. ही जी तुमच्या लाईफमध्ये आता कदाचित जे एक वाईट फेज चालू असेल, तर ही जी फेज आहे ना मित्रांनो, ही फेज ही टेम्पररी फेज आहे, हे लक्षात ठेवा. ही फेज परमनंट फेज नाहीये, ही टेम्पररी फेज आहे. त्यामुळं खचून न जाता जर आपण शांत डोक्याने विचार केला की ह्याच्यातून मला देवाला काय सांगायचं आहे, काहीतरी गॉडला, देवाला काहीतरी आपल्याला एक मेसेज द्यायचा असतो मित्रांनो. पण आपण ह्या अडचणींवरती एवढा फोकस केलेला असतो की देवा इकडचं समजा दार बंद झालंय तर देवाने इकडं दार उघडलेले, पण आपला ह्याच्यावरती इतका फोकस असतो की आपण इकडं बघतच नाही. त्यामुळं काय सांगायचंय देवाला, ह्याच्यातून काय मेसेज द्यायचा आहे, त्याच्यावरती मन जरा स्टेबल करून विचार करा की ह्याच्यातून मला काय सांगायचंय देवाला. पण हे लक्षात ठेवा की हा फेज टेम्पररी फेज आहे, हा फेज परमनंट फेज नाहीये. दुसरी गोष्ट मला सांगायची मित्रांनो, ती म्हणजे पेन जो आहे ना आपल्या लाईफमध्ये, पेन म्हणजे दर्द, म्हणजे त्रास, ह्याच्यामुळे ना आपण कायम आपल्या लाईफमध्ये ग्रोथ होत असते. तो पेन टेम्पररी आहे, पण जी ग्रोथ आहे ना ती परमनंट आहे. काय माहिती का, असं इंग्लिशमध्ये म्हणतात की success is a bad teacher but failure is a great teacher. Success आपल्याला जास्त शिकवत नाही, पण फेल ज्यावेळेस आपण होतो लाईफमध्ये, काही ना काहीतरी फेल होतो, कुठं ना कुठं बिझनेसमध्ये फेल झालो, कुठं दुसरीकडे एक्झाममध्ये फेल झालो, कुठं काहीतरी आपण फेल झालो, अपयशी झालो, त्याच्यातून आपण खूप काही शिकतो मित्रांनो, खूप काही शिकतो. आपण विचार करतो की मी इथं अपयशी का झालो, काय झालं, तर हा जो पेन आहे, हा जो दर्द आहे, हा जो त्रास आहे ना, तो आपल्याला लाईफमध्ये ग्रोथ देतो. आपल्याला लाईफमध्ये पुढे नेण्यासाठी हा फेज, हा पेनचा जो फेज आहे, हा जो त्रास आहे, ह्या फेज मधून जावं लागतं. असं म्हणतात ड्रीम, स्ट्रगल, विक्टरी. ड्रीम आहे, इकडं एक स्वप्न आहे, इकडं यश आहे, पण ह्याच्यामध्ये जो फेज आहे ना त्याला म्हणतात स्ट्रगल किंवा त्याला म्हणतात पेन. तर ह्याच्यातून जायचं असेल ना तर ड्रीम, स्वप्न आहे, काहीतरी काहीतरी अचीव करायचंय, हे इथं ते आहे, मध्ये जो हा पार्ट आहे ना ह्याच्यातून आपल्याला जावं लागतं मित्र. मग तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये बघा, त्यामुळं पेन हा आपल्याला ग्रोथकडे घेऊन जातो. त्यामुळे त्या पेन किंवा तकलीफ किंवा त्रास जो होतोय, टफ टाइम आहे, त्याला घाबरू नका, त्याला घाबरू नका. मेंटल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी काम करा. मेंटल स्ट्रेंथ, टफनेस असणं खूप गरजेचं आहे. आपण मेंटली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे ना मित्रांनो, आता जे तुमच्या लाईफमध्ये आहे, जे तुमचे फायनान्शियल सिच्युएशन असेल, तुमची जे काय तुमचं एज्युकेशन असेल किंवा जे काय तुमची आत्ताची सिच्युएशन आहे ना, ती तुमची फायनल सिच्युएशन नाही. म्हणजे this is not you, you are much much stronger. तुम्ही ह्याच्यापेक्षा खूप स्ट्रॉंग आहात, खूप पॉवरफुल आहात, खूप माहिती आहात. पण हा जे सिच्युएशन आहे ना, हा सिच्युएशन आता तुमच्यावरती हावी व्हायला बघते. आता आपल्याला असं वाटतं की नाही, ही सिच्युएशन मोठी. नो मित्रांनो, आता जी सिच्युएशन तुमच्या लाईफमध्ये आहे, बऱ्याच लोकांना अशा लाईफमध्ये सिच्युएशन आहे तर त्यांना वाटतं की आता मी संपलो, आता मी खलास झालो, म्हणजे आता मला म्हणजे जगणं माझं मुश्किल आहे, आता अवघड आहे, संपलं, मला लाईफमध्ये जे पाहिजे होतं ते नाही मिळालं, मग ते काही पण असेल. आणि आता असं वाटतं की नाही, माझं जगणं सुद्धा व्यर्थ आहे किंवा माझं ड्रीम संपलं, कोलॅप्स झालं. नो मित्रांनो, हा एक छोटासा फेज आहे आपल्या लाईफचा. आपण ह्याच्यापेक्षा खूप मोठे आहोत, खूप माहिती आहोत, खूप मोठे आहोत. लाईफ खूप मोठं आहे आणि लाईफमध्ये बरंच काही होऊ शकतं मित्रांनो, बरेच चेंजेस होऊ शकतात. आणि हा फेज राहणार नाहीये, हा फेज निघून जाईल. ह्याच्यापेक्षा कित्येक तरी चांगलं पटीने तुमच्या लाईफमध्ये व्यक्ती येईल किंवा सिच्युएशन येईल किंवा पैसा येईल. समजा तुम्ही पैसा लूज केलाय तर नवीन येईल. एखादी व्यक्ती तुमच्या लाईफमधून निघून गेली तर अजून चांगली व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये येईल. त्यामुळे तणावाखाली जाऊन, स्ट्रेस खाली जाऊन संपलं माझं आयुष्य हे करू नका. चेंज होणार, परिस्थिती चेंज होते मित्रांनो, परिस्थिती तशीच राहत नाही, पण आपण मेंटली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी आत्ताची सिच्युएशन आहे ना, ह्या सिच्युएशन म्हणजे तुमची फायनल सिच्युएशन नाही, ह्याच्या बाहेर तुम्ही पडू शकता 100%. Don't worry about it. ह्याच्या बाहेर तुम्ही 100% पडू शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहावं लागेल, मेंटली स्ट्रॉंग राहावं लागेल. पुढची गोष्ट आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण खूप टफ फेजमध्ये असतो किंवा Tough Times मध्ये असतो किंवा तणावाखाली असतो किंवा एन्झायटी किंवा आपल्याला लाईफमध्ये काही सेटबॅक बसलाय मोठा, अपसेट म्हणजे लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलाय मोठा, त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला बाउन्स बॅक करायचं ना, तो बाउन्स बॅक शक्य आहे. यस, त्याला मे बी थोडा टाइम लागेल, तो बाउन्स बॅक शक्य आहे. आणि त्याला step by step by step by चाला, छोटे छोटे गोल्स अचीव्ह करायला सुरुवात करा, छोटे छोटे गोल्स अचीव्ह करायला सुरुवात करा.
फार इम्पॉर्टंट आहे. डोंट मोठे टार्गेट्स ठेवू नका, छोटे छोटे गोल्स, एक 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 पाऊल. जर मला इथून मुंबईला जायचंय, मी पुण्याला आहे, समजा मला मुंबईला जायचंय, मी रात्रीच्या वेळेस मला फोर व्हीलर गाडीमध्ये इथून मुंबईला जायचंय, तर माझी गाडी मला पूर्ण रस्ता दाखवणार आहे का 150 किलोमीटरचा? नाही. म्हणजे ते जो लाईट दाखवणार ते पूर्ण 150 किलोमीटरची लाईट दाखवणार आहे का? नाही. पुढचे 50-100 मीटर पर्यंतची लाईट दाखवणार आहे. पण त्याच्यानंतर अजून गाडी पुढे गेल्यानंतर अजून पुढचा रस्ता मला ऑटोमॅटिक गाडीची लाईट दाखवणार. त्यामुळे don't worry about it की पूर्ण रस्ता बघायची, सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्ता माहिती असण्याची गरज नाही. फक्त एक एक पाऊल, एक एक पाऊल पुढे चालायला सुरुवात करा आणि एक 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 गोष्ट देव आपल्या समोर ठेवायला सुरुवात करतो. एक एक पत्ता ओपन करायला, एक एक पत्ता ओपन होत जातो मित्रांनो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. Believe in yourself, हे फार इम्पॉर्टंट मित्रांनो. आणि लास्ट पॉइंट खूप महत्वाचा आहे, आणि त्याच्या अगोदर मित्रांनो मी एक महत्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करू इच्छितो की बरेच लोक लाईफमध्ये टफ टाइम फेस करत असतात, त्यांना नैराश्य आलेलं असतं किंवा स्ट्रेस टेन्शनमध्ये असतात किंवा भीती, कॉन्फिडन्स, स्वतःवरती बिलीफ नाहीये, स्वतःवरचा विश्वास उडालाय किंवा माइंड कुठेतरी स्टक झालेलं आहे, कुठेतरी रिलेशनशिपमध्ये कुठे प्रॉब्लेम्स आलाय किंवा कॉन्फिडन्सची कमतरता आहे. मित्रांनो, हे जे सिच्युएशन्स आहेत ना, ह्या सिच्युएशन्स वरती आपल्याला मात करायची, बरोबर आहे ना? कारण की ही जी सिच्युएशन आहे ना, आपल्याला सक्सेस पासून, ग्रोथ पासून, अचिव्हमेंट पासून किंवा लाईफच्या अबंडन्स, हॅपीनेस, जॉय, सक्सेस, ह्या सगळ्या आपल्या अधिकार आहेत. या गोष्टी आपल्याला लाईफमध्ये अचीव्ह करायच्या, पण ह्याच्यापासून ह्या गोष्टी आपल्याला रोखतात. आणि त्याच्यासाठी आपल्याला असं वाटतं की माझं आयुष्य बदलायचंय, मला मला माझं पूर्ण लाईफ बदलायचंय. पण प्रॉब्लेम काय होतो ना मित्रांनो, आपल्याला लाईफ बदलण्याच्या अगोदर आपल्याला लाईफ ऑटोमॅटिक बदलेल का नाही, आपल्याला स्वतःला बदलावं लागेल. आपल्याला स्वतःला, त्याला म्हणतो आपण सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन. लाईफचं ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे ज्यावेळेस आपण सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वरती फोकस करू, ऑटोमॅटिकली लाईफ ट्रान्सफॉर्मेशन व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. ते आतून बाहेर आहे, म्हणजे बाहेरचं जग बदलल ज्यावेळेस आपण आतून बदलू त्यावेळेस, इनसाइड आउट. तर मित्रांनो, त्याच्यावरती माझा 2 तासाचं वेबिनार आहे आणि त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शेअर करतो की आपण ह्या गोष्टींमधून कसं बाहेर पडू शकतो आणि का बाहेर पडणं महत्वाचं आहे. आणि जर आपण नाही बाहेर पडलो आणि आपण असं स्टक राहिलो तर आपलं लाईफ म्हणजे it's lot of tough times आणि लॉट ऑफ चॅलेंजेस आणि लॉट ऑफ म्हणजे अननेसेसरी बर्डन्स, स्टकनेस. आपण थांबून राहतो, स्टक राहतो एका ठिकाणी आणि वर्षानुवर्ष निघून जातात मित्रांनो. आणि रिग्रेट, पश्चाताप, पस्तावा. तर त्या वेबिनारसाठी इथं मित्रांनो नंबर दिलाय आणि नंबरवरती तुम्ही ॲड मी म्हणून मला व्हॉट्सअप करू शकता किंवा इथं व्हिडिओच्या खाली जी पहिली कॉमेंट आहे त्या पहिल्या कॉमेंटवरती तुम्हाला लिंक दिसेल, त्या लिंकवरती पण तुम्ही क्लिक करू शकता आणि तुम्ही वेबिनारला जॉईन करू शकता. तर जी पहिली कॉमेंट आहे तिथं एक लिंक आहे सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनारची. त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये याल, जिथे तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील. आणि समजा काही अडचण आली तर तुम्ही या नंबरवरती पण तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, ॲड मी म्हणून तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल, तुम्ही जॉईन करू शकता व्हॉट्सअप ग्रुप. मित्रांनो, लास्टचा पॉईंट जो महत्वाचा पॉईंट आहे, कायम लक्षात ठेव की बेटर डेज आर कमिंग. हे दिवस असेच राहणार नाहीत. बेटर डेज आर कमिंग, चांगले दिवस यायला लागलेले आहेत. आपली थिंकिंग बदलायची, आपला थॉट जसं जसं आपण ज्या कलरचा आपण गॉगल घालू ना ते कलरची दुनिया आपल्याला दिसणार. जर आपण काळा गॉगल घातला तर काळी दुनिया दिसेल. आपण लाल कलरचा जर काच असेल तर आपल्याला तसंच सगळं दिसेल. हिरव्या कलरची काच असेल तर आपल्याला सगळं हिरवं हिरवं दिसेल. तसं आहे मित्रांनो, जर आपल्याला लाईफला चेंज करायचं तर आपल्याला स्वतःपासून चेंज करावं लागेल. पण लक्षात ठेवा की बेटर डेज आर कमिंग. कायम उम्मीद पे दुनिया कायम आहे म्हणतात ना, तसं आहे. विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. कुणीही तुमच्यावर विश्वास नाही ठेवला तरी चालेल, पण तुम्ही तुमचा स्वतःवरती विश्वास असणं महत्वाचं आणि देवावरती विश्वास ठेवा. बेटर डेज आर कमिंग, चांगले दिवस तुमच्या लाईफमध्ये येणार. हे दिवस असेच नाही राहणार मित्रांनो. I hope की तुम्हाला या व्हिडिओनी इन्स्पिरेशन मिळालं, काही चांगल्या टिप्स मिळाल्या, काही पॉवरफुल इन्साइट्स, इनपुट्स मिळाले मित्रांनो. जरूर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करा की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं मित्रांनो. आणि वेबिनार जरूर अटेंड करा, तुम्हाला भरपूर भरपूर चांगल्या गोष्टी समजतील. कॉमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, आत्ताच त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करू शकता किंवा इथे तुम्हाला व्हिडिओची नंबर पण मिळेल, तिथं पण तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. Thank you so much मित्रांनो.